Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
ऐतिहासिक आनंदोत्सवाचे दर्शन घडवणारी पालखी पदयात्रा. सालाबादप्रमाणे यंदाही श्री क्षेत्र कारंजा लाड ते श्री क्षेत्र धामणगाव देवपर्यंतची माऊली मुंगसाजी महाराजांच्या पादुकांची पालखी पदयात्रा सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजतापासून सर्वत्र आनंद व उत्सवाच्या वातावरणात प्रस्थान झाले असून दरवर्षी माऊली दर्शनाने कारंजा लाड तालुक्यातील मंडळी नऊ वर्षाचा प्रारंभ करत असतात. कारंजा लाड तालुक्यातील जास्तीत जास्त श्री गुरुदेव सेवा भजनी मंडळ व वारकऱ्यांनी पदयात्रेत सहभागी होऊन पालखीची शोभा वाढवली, असे मत आयोजक सुरेश भाऊ राव गडवाले यांनी व्यक्त केले. याबाबत अधिक वृत्त असे की सुमारे तेरा वर्षापूर्वी सन दोन हजार अकरामध्ये माऊलीची सद्भक्त तथा दिंडी प्रमुख सुरेश भाऊराव गडवाले, सुनील गुंठेवार, विजय खंडा, राजेंद्र चव्हाण, उमेश अनासने, रामेश्वर खनबरड, देवीदास कव्हळे, भगवानदास खेमवानी, महेंद्र गुप्ता, उमेश माहितकर, संजय कडोळे, नगरसेवक नितीन गडवाले, संकेत राम गटागट, राजाभाऊ शेळके, श्रीपाद रेवाळे, राहुल गायकवाड, अरविंद गुंठेवार, तायडे शर्मा व इतरांनी एकत्र येऊन माऊली पालखी सेवा समिती स्थापन करून श्री क्षेत्र कारंजा लाड ते श्री क्षेत्र धामणगाव देवपर्यंत पालखी पदयात्रा सुरू केलेली होती. पहिल्या वर्षी केवळ सतरा वारकऱ्यांना सोबत घेऊन निघालेल्या रोपट्याचे सन दोन हजार वीस पर्यंत वटवृक्षात रूपांतर झाले. आज अडीच ते तीन हजार वारकरी यामध्ये सहभागी होत असतात. गेल्या दोन वर्षात कोरोना काळात महामारीने कहर केल्यामुळे पदयात्रेत खंड पडण्याची भीती वाटत असताना सुद्धा माऊली सेवा समितीच्या वारकऱ्यांनी सुरू केलेली पालखी पदयात्रा खंडित न होऊ देता निवडक वारकऱ्यांना घेऊन प्रशासनाच्या अनुमतीने सुरूच ठेवली. यंदा मात्र मोठ्या जल्लोषात वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक पहाडपुरा टिळक चौक कारंजा लाड येथून माऊली सेवा समितीच्या वतीने पालखी पदयात्रा रविवारी सात जानेवारी रोजी सकाळी साडेआठ वाजता धामणगाव देवकरिता पायदळ निघाली असून प्रमुख मार्गाने टिळक चौक, श्री मोठे राम मंदिर, श्री रामनगर, श्री दत्त मंदिर, शनी महाराज मंदिर, रामासावजी चौक, श्री गुरु मंदिर संस्थान, श्री संत नामदेव महाराज मंदिर, कानडीपुरा, अमोल सुरेश गडवाले यांच्या निवास येथून कुंभारपुरा मार्गाने दरवसा वेसीमधून गावाबाहेर पडून धामणगाव देवकरिता मोठ्या संख्येने सहभाग घेतला. तसेच दुसऱ्या दिवशी आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन माऊली सेवक सुरेश भाऊ गडवाले यांच्या निवासस्थानी हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन समारोप करण्यात आला. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.